तर सोलापुरात देखील पावसाचा कहर पाहायला मिळतोय. पुराच्या पाण्यामध्ये शेकडो नागरिक अडकलेले आहेत. बोटीतून पुरात अडकलेल्यांची सुटका केली जाते. पुराच्या पाण्यामधून 82 लोकांची सुटका करण्यात आलेली आहे. एनडीआरएफच्या पथकाकडून ही सुटका करण्यात आली आहे. तर सोलापूरमध्ये देखील पावसाचा कहर पाहायला मिळतोय. अनेक ग्रामस्थ या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत. बोटीतून पाण्यातून या अडकलेल्या नागरिकांची सुटका केली जाते. शेकडो नागरिक या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय. एनडीआरएफच्या बचाव पथकाकडून या सगळ्या नागरिकांची सुटका केली जाते. अनेक वयोवृद्ध नागरिक देखील आहेत जे या घरांमध्ये अडकलेले आहेत, त्यांना सुखरूप बाहेर काढलं जाते. एनडीआरएफची टीम ही या पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांची मदत करताना दिसते. आपण हे दृश्य पाहतोय. एक आजी या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या होत्या आणि त्यांना या एनडीआरएफच्या पथकानं सुखरूप बाहेर काढलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पांढरे वस्तीतल्या पुरामध्ये आपली जनावरं अडकल्यानं शेतकरी सविता डोंगरे यांना अश्रू अनावर झाले. आपली जनावरं महापुरामध्ये अडकल्याचं पाहून महिला शेतकरी सविता डोंगरे यांच्या अश्रूचा बांध फुटला. जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात अत्यंत वेदनादायक परिस्थिती आहे. तर आपण हे दृश्य पाहतोय, जिथवर नजर जाईल तिथवर केवळ आपल्याला पाणीच पाणी पाहायला मिळतंय आणि याच पुराच्या पाण्यामध्ये या महिला शेतकऱ्याची जनावरं अडकलेली होती आणि त्यानंतर त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला.
लय बिकट परिस्थिती, विचित्रच आहे, सांगता येणार नाही असलं विचित्र झाले. कसं वाचलं आम्ही आणि कसं नाही ते आमच्या आम्हाला माहिती आहे. जनावर शेळ्यांना कोंबड्या तर काहीच वाचू शकलं नाही आमच्या. सगळा परपंच, सगळा संसार होता ते सगळा पाण्याखाली गेला. सरकारनं काय तर devendra fadnavis नं काय तर आमची योजना करावी आणि आम्हाला मदत तात्काळ मदत करा.
Zee 24 Taas.